भाजपामदार Gopichand Padalkar यांनी सर्व मर्यादा ओलांडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Jayant Patil यांच्यावर टीका केली होती. या टीकेचे पडसाद आज सांगलीत उमटलेले पाहायला मिळाले. पडळकरांच्या निषेधार्थ सांगलीत भव्य मोर्चा काढण्यात आलेला होता. मोर्चात shashikant shinde, खासदार vishal patil, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बजरंग सोनावणे, निलेश लंके, amol kolhe, jitendra awhad, Vishwajeet Kadam, Uttam Jankar, Rohit Pawar आणि रोहित पाटीलही सहभागी झाले होते. मोर्चाच्या समारोपानंतर झालेल्या सभेतून पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पडळकरांवर जोरदार टीका केली.
मी खरंच सांगतो, मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही. मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही. मी चालत असताना हे 4-5 माणसांबरोबर बाजूला उभे होते. मला मागून आवाज आला की हा बघ आला रे. मी jitendra awhad आहे. मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला Jayant Patil नाही. आणि मी मंगळसूत्र चोरडलं, नाव थोडी कुणाचं घेतलं होतं. एवढा राग कशाला? दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली.
तर याच मोर्चातून रोहित पवारांनी गोपीचंद पडळकरांवर कसं टीकास्त्र डागलं तेही पाहूया.
आजच्या राजकारणामध्ये काही लोक स्वतःला चाणक्य समजतात. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी पेपरमध्ये जाहिरात बघितली असेल, एका नेत्याची जाहिरात, बेनामी जाहिरात. आम्ही जे काय करतो खुल्लम खुल्ला करतो, आम्ही कोणाला घाबरत नाही. जाहिरात देऊन तुम्ही नटसम्राट होऊ शकता, नटवरलाल होऊ शकता, पण तुम्ही लोकनेता होऊ शकत नाही. लोकनेता व्हायला लोकांचा पाठिंबा तिथं लागतो.